छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. हा का भाई, का मी विषय काय राज काय राजा कसं राज आज बसेल का तुला? गाईज, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आता उठल्या गाईज, बघू शकाल वाजन किती, साडेआठ वाजायला आले ना. काल नाही आज रातचे म्हणजे डायरेक्ट पंक्चर, आता पंक्चर करून आले एक तर आता जरा फोटो काढायला आल्या. हे भाई तिथं हत मस्त आहे की फोटो फोटो चालू आहे. आईला बघ, व्हाईट आणि लाल बेकार. आणि गाडी इथे नेटवर्क बी नाही, जिओचा प्रॉब्लेम असं एकच कांडी आहे, ब्लॉक टाकायला भेटे ना. त्या त्याला एक दिवसात दोन दिवसात एकच ब्लॉक केले त्यासाठी. आणि आता बघ कुठे रेंज भेटली म्हणजे आला पाहिजे जिओला, तिथे ब्लॉक टाकिंग किती वाजतील तर टाईम सांगू शकत नाही, टायमाला व्हॅल्यू नाही. हाय सॉरी, पण टायमाला आता नेटवर्कची व्हॅल्यू नाही. हे रूम एक गाडी इथं, हे दोन गाडी, एक गाडी तिथं. आता बघू आता सगळं भरलं, किती वाजता निघायचं आता काय माहिती. ए साई, किती निघायचं आहे? हा फोटो पहिले काढते. आणि हा आणि काही एक स्पॉट आमचा बाकी इच्छाच म्हणजे तो आम्हाला तिथं किल्ल्यावर टाईम झाला तर त्यामुळे राहिला आमचा. आता तिकडून स्पॉट झाला, एक पॉईंट झाला की लगे तेव्हा कुठे रे ते साहिलने काही शोध मिळलेला आहे तर आपल्याला जरा माहीत नाही इकडून. तो कसा गुगलवर सर्च डेंजर मिळते, डेंजर होतो माणूस. रोया मला सकाळ सकाळ जेवायला बसला आणि कापूला बी. रोया रोया कधी भात खाला?
जेवलोय आम्ही, सोमवार आहे.
तू नाही जेवला, येते जेवलं यांना सोमवार थोडा मच्छी मटण सहज खातात. बघ इथे नाजूक रेडी ना आला, तिथून का रेडी होशील? पाच मिनिटं घे. अजून या रूम मध्ये कोण रेडी व्हायचं बाकी? राजा असं काय आहे, रोशे रे रोशे रेडी आहे? हा पाणी द्या आता. पक
ब्लॉगरचे असे पंधरा
कसं आता धर आता असं करते की लांब लांब करतो होता
पाणीपत तवा वन मिलियन वर असेल.
आईला बेकार चालले. आता बॅग ठेवता, पहिली मी ठेवून ठेवता, नंतर आठवण नाही त्यांच्या आले यांच्या पहिले मीच पहिले बॅग ठेवून ठेवतो गाडी. लोक ते बघ ते बघ ते बघ ते बघ टायटॅनिक पोच कसल्या पोच देतो बघ. चावी कुठे ठेवली? हा हे या किशन चावी आहे, चावी बघतो डिकिंग पहिले बॅग ठेवून ठेवता, टेन्शन ना म्हणा. डोक्याला टाप ना. माझी बॅग राहिली म्हणजे शेख आपला बॅग राहिले सर. और आला चला तर बाकीचे ठेवतील त्याचे ते गाडी लोक करून देता. हो आला आला फोटो बरोबर आला, बरोबर आला, बरोबर आला. मग काय बाकी आहे? बॅगे ठेवले का? म्हणजे जागा होते का बॅग डिकी? डिकी किती मोठी आहे? बरोबर मोठी आहे केची आवरी हिची बी. चुस्ता बॅग आहे, चुस्ता तिची. बरोबर हे नावाला फुस काय निघालेलं आहे आता. चला आता इथे मेंबर आहेत. मी मी पहिले गाडी करून मोकला होता, यांच्या मागं लागत ना, ते मागं लागला तर म्याला. हे शी लगनी दो कचकन आवाज आला का काढूच नव्हता. बघा इतकं तिराले किलोमीटर एक्क्याऐंशी. तो दोन गाडी तिथे ते फिरत आता इथून अशी फिरवता. मग चला भेटू तिकडच. बस चल ना कोल्हे बा बस. काय ठेवले चप्पल? दारू दालू त्यानंतर बस चल. तर काय आता आलेलो आहे राजकोट जवळ, बघू शकाल. काही आमचा कालचा प्लॅन होता, काल आम्हाला त्या किल्ल्यावर आहे काही टाईम झाला तरी मला इथे यायला नाही भेटला आम्हाला. आम्ही आता आल्या, आता पहिले फोटो घेतील. सौरभ जरा सौरभ जरा स्नॅप मारते, धीरज जरा चैतनच्या कानात काहीतरी खुणवतं, काहीतरी सांगतं काय विषय आहे इथे. हे बघा धीरज यो
गाईज गुड मॉर्निंग.
बरोबर. ड्रेसिंग ड्रेसिंग हार्ड आहे तुझ्या तुझी ड्रेसिंग हार्डच मिळतं रे.
हा रोजचे आड आहे रोजचे.
कर काल बी हार्ड होते.
कधी आता म्हण्या
हा मग भारी आहे.
त्या तुला आता मला चढवलंच तुम्ही.
आता कला त्या त्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. काय तुम्ही बघा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. बघू इथून काय दिसतंय का? तर चैतन किती उंच आहे ना रे, लय उंच आहे. काय बोलला? काय अटेंड काय
ब्लॉग ब्लॉग म्हणजे बंद कर.
बंद करू? चल धीरज भाई बोलतो ब्लॉग बंद कर जरा, त्याला काय बाबाची काम बाईला.
सवाल एअरबड्स आपले कंपल्सरी खिशात असतात. थोडा कॉल आला तर नसेल तर घेऊ शकतो.
घे, धरून ठेव मस्त.
चालले ते गाड्या तर लेवले. तर गाडीच्या इथे एक गाडी इथे लेवली, एक वेन्यू इथे, किया तिथे. आता बाकीचे मेंबर तिकडे आतमध्ये गेले. काहीतरी खायचा, काही नाश्ता वाष्टा करायचा आहे का ना? ए भुका नाही लागली का ना? तू जेव, तू जेवलीस ना? डोरा का जेवलीस तू? कर बाबा. कोण ये बा के ओ हे काय कद्दू म्हणील राज भाऊ कुठे आता जायचं? कुठं आपल्याला? हा
आता मला ना माहिती का
कुठं? अच्छा गेम घ्यायला तर मिसल खायला आता बसल्या.
कुठली गेम
ते खाते का मिसल? का उपाशी तुला का ना जा ना का का मी विषय काय राज राजा रचना मिसल
मग आता गेम खेळता
ये ना, ये ये माझ्या ते ना.
ना घेत नाही.
तर चला काही मिसल खातो पहिले, नंतर भेटतो. तर गाईज आता आलेलो आहे. आता कुठल्या पॉईंटला, कुठला पॉईंट आहे ना माहित का? तर गाईज मला माहित ना कुठला पॉईंट आहे, साहिललाच माहित. साहिल, ए साहिल, ए साहिल्या, ए ए इकडे ना.
चला टाइमपास जाऊ, चला मग.
ए कुठल्या पॉईंटला आलतो आपण? कुठला पॉईंट आहे
आता जाल तेव्हा बघ.
तुलाही माहित नाही का? कोणलाच ना माहित वाटतं. जा भाई, पॉईंट कुठला कुठला इकडे? पॉईंट कुठला आहे?
दोन लाईट हाऊस आहे, एक ओल्ड आहे, एक न्यू आहे. म्हातारीची चूळ, म्हातारीची गुफा, दोन खडकामधनं ride, seagull bet, golden rock, black rock, Nivati beach, एवढे पॉईंट कव्हर होणार.
सगळं आहे का? हा का याच्या काही थांब ना, आता मला माहित आहे चैतन्य थांबत नाही रे. त्याच्या नुसतं माझ्या मिसाल जॅकेट जॅकेट पते कॉल
देणार देणार बस
jacket battery jacket battery jacket battery
हा आहे गोल्डन रॉक. सकाळच्या सूर्यकिरण याच्यावर पडल्यावर हा गोल्डन सारखा दिसत, चमकून दिसतो.
यो का?
हा हा पॉइंट
हा का बाई हो.
गेला तर म्हणजे हा किल्ला आहे, त्या साईडून गेला ना रोड, तुम्हाला दिसेल व्यवस्थित.
किल्ला आहे का?
किल्ला आहे का?
कोणता किल्ला आहे?
किल्ले निवतीचा, किल्ले निवती किल्ला.
कुठला?
Birds island,
Bird silent.
बस आयलँड.
काय नाही, काय नाही, आला मेकअप करता तिथे.
birds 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 island.
कन्या बस ना बस.
Seagull पक्ष्यांची घरटे आहेत आतमध्ये गुहेमध्ये.
बस.
हा,
आता कसं जाऊ शकत नाही कारण ते स्कुबा डायव्हिंग तिथे करतायत.
नंतर करता ना तुला मी फोन.
येताना आपण बघूया. येताना आपण ते जर गेले असतील ना तर आपण बोट तिथे जाऊया आणि बोट दाखवू तुम्हाला.
चांगलं होईल, चांगलं होईल.
स्कुबा डायव्हिंग फक्त जायला पाहिजे शिवाय.
<laughs>
दगडाच्या मधून पुढे पुढे. तेव्हा प्रेशर भेटतं. प्रेशर असल्याने प्रेशरने पाणी बाहेर येतं.
ए भाई, मग यो पॉईंट यो पॉईंट कुठला मग?
हा बर्ड्स आयलंड आहे. याच्या सिगल पक्ष्यांच्या घरट्या त्या गुहेमध्ये.
आतमध्ये आहे का?
तिकडे स्कुबा करतात तर आपण पुढे जाऊ शकत नाही. बघूया येताना जर गेले तर जाऊया पुढे.
असं. हम्म, चालेल चालेल.
ते बघा, ते स्कुबा करतात.
हम्म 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 ते एक जण होता इथं बर्ड्स आयलंड.
ते बघा, ती गुहा गुफा. आता आपण दोन खडकांमधून राईड करणार आहोत. दोन खडकांमधून, दोन खडकांमधून.
ईशा यांचे का
तो वाल्या, ते वाल्या.
यान काय होतं भाई? पाणी उडतं, पाणी पका उडतं, पाणी पका उडतं का?
पाणी तिकडे उडते.
मग इथे इ- इथे काय
दोन खडकामधून राईड.
तो मच्छर जाऊ आपण.
हा मस्त.
हा येस येस, म्हणजे मच्छर जाऊ आपण त्याला. राज जाऊ आज तर राज काय काय चालले काय चालले नुसतं आज आज तर म्हणा काय नुसतं.
एका साईडला जाऊ नका, समान राहा.
हा ए ए समय ए पत्या सामान राहिले इंग्लिश सामान.
असं एका
हा
पाठी वेट पाहिजे, पाठी मशीनला पाणी भेटायला पाहिजे,
तर गाईड त्यांचं सामानच राहा बसून हे सगळे जण पुढेच चालले आणि आम्ही तिघच फक्त मागा एक दोन तीन न बाकी सगळे पुढे गेले.
मशीनला पाणी भेटायला पाहिजे, मशीनला फॅनला पाणी भेटायला पाहिजे.
न मग आ- आले होले आतमध्ये भाई. कम ए भाई किती मिनिटाचं म्हणजे हो? किती घंटे जातील असं? दोन ते दोन घंटे आरामशीर ना बघायला?
ऐकायला नाही समजत.
म्हणजे दोन घंटे आरामशीर जातील ना?
अरे
हा हा हा
हे दोन खडकामधून राईड आहे.
दोन कडके.
हे ऑयस्टर आहेत, कालव व्हाईट वाले दिसत आहेत ते.
अरे वा, इथून चाललो समुद्राच्या मध्ये.
ती बारामुंडी ठीक आहे.
कुठं <laughs> बारा मंडी बोलतात त्याची मोर्या ते बघ.
ते अशा बोध्यात बोध्या
<laughs> कुठं कुठं कुठे आहेस राजा? गेली का?
तो बांबू दे, बांबू दे, बांबू दे.
कुठं राजा? बांबू जायचं का चप्पू चलाने के लिए?
पाणी किती भारी दाखव, पाणी दाखव आपला.
पाणी का
येतं पाणी, पण आता लो टाईड आहे ना, त्यामुळे येत नाही पाणी.
यांच्या का
तिकडून फिरून येतं, इथे बाहेर येतं.
आता ना होणार
आता नाही नाही, लो टाईड आहे.
असं आहे का? शॅट
हे आहे पोर्तुगीज कालीन लाईट हाऊस आहे. हे आता बंद आहे.
हे तुला सोड दो भाऊ.
नाही ते
काय रे
फक्त लांबच्या बघा ना तुम्ही.
ना, म्हणजे इथे कोण असतं का? म्हणजे
ते कोण नाही, तिकडे असतात.
समजेल का गेल्या बाबू इथे? समजेल ना गेल्या का?
करा जायचं ला इकडे बघ ना, जायचो ना आज वरती.
जायचं भाई वरती बघ, समजेल ना कसं काय.
चढशील तरी कसा, चढशील कसा?
चरण क्रिस घालून
आहे
बघा तिकडे बाहेर आहे,
क्रिस ते बघ इथलं बघ.
आहे का पायऱ्या आहेत?
वरती आहे ते बघ तिकडे. ते वरती आहे.
हा ते बघ,
ए कोणला जायचं का? पायऱ्यात बोलतो. <laughs>
जे घ्यायचं चढवा चढवाला. हे चल तिकडे फोटो काढू जाऊन
कुठं
वरती.
कुठे? इथं पायऱ्या आहेत ना, म्हणलं चालेल का?
जायला लागेल थायलंडला आल्यावर टाकायला लागेल ना. हे तो माया बघ भोईर.
ही आली ब्रिटिश काही लाईट असते, ही चालू आहे. याच्यात चार माणसं कंटिन्यू साठी असतात सहा महिन्यात. त्यांना सामान आठवड्याभरातून सामान दिलं जातं, पाणी वगैरे बाहेरून दिलं जातं, गोडं पाणी.
हा का? हा हा
ते पायऱ्याच्या इथे.
ये वलगल
ये रे ये गाजा ये हाताने माझ्या बारीक ये घासा मासा ते धीरे
का हे कसा कशीन?
मी ना मासं घेत ठीक आहे, आपल्याला ना आवडत मासं.
तर गाडी आता सगळे पॉईंट बघून झालेले आहेत. आता गाडी जवळ आले आता एकदाशी लोक करू दे आणि आता काय जेवण करू, मग काय बोटिंग काही करायला जायचं आहे. त्याचा काही विचार द्यायचा आहे म्हणजे विचार काय ना, पहिले गाडी स्टार्ट करू पहिले. बाबा बाबा इशी इशी पहिले बाबा काच काच करमले होतं. पुन्हा नाही ना काहीच गाडी ना ते की आहे तिथं वेणू, तिथं कियाचा आला मालक. आता वेणूचा मालक अजून नाही. काच लावू द्या आता. सगळी पोरं तिथे थांबण्यावरती ते जाऊ दे, नाही तर ते भंकस वापस चालू लवकर या ते. बाबा बाबा अरे काहीच गरम झाली ना गाडी, तरी बसवली ना असं वाटत, पण आता काय बसायला तर लागेल. हे बघ वेणूचा मालक आहे, फिरतं बघ वेणूचा मालक ते आले. हे बघ बघा आमचा शंतनू महाराज, बघा बघा शंतनू महाराज बघा. आहे ना काय बोलता, इकडून जायचं ना? हे साहिल इकडून ना ना तिथून जायचा तर समुद्राच्या जाऊ लाटाच्या विषय. हे काय आता बोटिंग करायला?
पाणी केला होती होतं.
हा येस. काय रोशन, आता बोटिंग करायला जायचं का ते? खरं बोटिंग?
पोटिंग. तिला पोटिंग मग बोटिंग.
हा बोटिंग.
अरे तो
बेकार घरामध्ये बेकार होते, गाज गाडी गरम होते. पेट्रोल काही ना दौरा फुल टाकी करताना चालू झाली. पहिला अकराशे झाला, बाराशे झाला. बोल ना बाय ना ते पाचशे सारखं गा- गाणी आहे फुलं शिंगले आईला म्हातारी. तू या ना का रे?
माझी अर्धी बाकी भाई.
तुझी अर्धी पाचशे दहा बाकी आहे, माझी बाकी आहे. आणि किती होती आता? फक्त चाळीस रेंज होती. रेंजच ना राजा, कुठं चालली? टाकलच नाही, नेटवर्कच ना. कुठं वायफाय भेटले? कुठं वायफाय भेटले? कोणचा वायफाय इथं? वायफाय नव्हतं इथं ना. वायफाय नव्हता, कोणचा होता मला माहीत. प्रत्येक ए पत्या ओय स्वीटनी बोललो ना म्हणा काम कधी इंगले फुल शिंगले का पत्या?
ना प्राइस.
हा प्राईस हा म्हणजे कधी दोन हजार
आपण म्हणजे तीन हजार.
दिसतोय तीन हजार वरती चालले जाईल दोन हजार करते. का वाटतं की रे?
कर कर वरती आण तू. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
वरती का किती फुल झाले?
साडेतीन कर, साडेतीन कर.
बस. तर गाईज साडेतीन हजारचा पेट्रोल टाकलेलं आहे आता. आता रेंज ना साडेतीन टेकले, साडेतीन टेकले ना, फुल झाले, वरती आणले बार साडेतीन मध्ये. तर गाईज आता बोटिंग करायला आलेले आहे. तिकडून असं कसा उजेर इकडे येईल ना, जरा गोरा दिसेल म्हणून इकडून चालू केले. इकडे चालू पैशाचा विषय, पैसे चालू करत ना ते चप्पल करता आता.
सिक्स नाईन.
ते पण भाई माझ्या जोरला कोणी, मी एकटाच बसन, माझ्या जोरला येईल तो येईल.
मामा आजे माना हवाला दे.
ए भाई मी कोणच्या जोरला बसू? राजा जॅकेट आहे
मामा जाम आयो जर जाके धरो.
जॅकेट
इकडे इकडे दे दोन.
त्या बघ राजा जॅकेट
अरे
माझ्या जॅकेट आहे ना, जॅकेट लागेल ना.
पंधरा पंधरा ना ना
पंधरा.
मामा आमची बोट सोडा आता काय
कर नाही.
प्रणित मला घे ना.
अरे जॅकेटच ना भेटला म्हणा.
मरा तू नको.
ते बा याला बोटला जमत नाही बा. दोघे डेंजर डेंजर. ए का बसायची? ए राज आज बसेल का तुला?
कर ना ये
ये बघ यार. ये ये पुरं आलं ते बघ.
बसून घ्यायचं ते परसू घे ना तुला ना. हा तुला बघ दुसरी कोणाला बसवायला लागेल मागं.
निघले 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 मागे निघले. यो गावाला. ए सुरता चल ए, मा मा
इथं मागाशी ठेवली चालतील ना इथं.
अरे यो ये जे चपूजे जे ए अहो म्हणा दे मी काय हे सिंग माझं बाकी आहे.
इथे पाठी ठेवायचं सामान.
ही टाकल्याची बरीच इथे आले. चला निघा. ये कुठे निघलं बघ. ते ते बघ तेव्हा तेव्हा ए राजा ए साहिल ते बघा ते रोशनचा बरोबर ती बरोबर दिलं.
ते ना अजून दोघे जण आहेत.
दोन पाट दोन काय का
तर गाई अजून मना भेटलाच ना अजून का भेटेल का? जॅकेट जॅकेट प्रतीक जॅकेट दे
मी मागं बसता मागच्या घंटा तू इथं समोर बस. स्टार्टिंगचा बोलला तुझे निऑन कलर तू बस.
दे बस जॅकेट कुठला ब्लू कलरचा ब्लू कलरचा देते म्हणा. तुम्ही सेम घाला मग. तुम्ही तुम्ही ऑरेंज घाला ना सेम.
चला ऑरेंज घाल ना आपण. अरे, म्हणजे एक काम कर,
ये ये बुट ठेवा, ये बुट ठेवा
आणि मग मी काय भलता घालू.
हे ऑरेंज आहे ना दोघं जण सेम.
ए ए चैतन
त्याच्यामध्ये ठेवा, याच्यामध्ये याच्यामध्ये ठेवा ठेवा इथे.
ते गाई मी मी एकटा जाऊ, माझ्या साथीदार कोण नाही, यांना पार्टनर आहेत, मला पार्टनर ना.
पागल आहेस का? ऑरेंज घाल ना.
बघू आता कसा काय विषय हाय. जरा क्लिप लावू दे.
अरे गाड्या देस ना त्याला ऑरेंज आहे ना तू दोघांना मॅचिंग आहे ना ऑरेंज.
दे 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 चल दे.
ते बघ आता यो कार तो कार काय एक प्रतीक
अरे यो जरा बरा वाटतंय बाई.
ते बघ
दे
थांब ना.
बघा काय वापस दिला यो वापस योच दिला.
त्या ऑरेंज वाले पिवले पिवले दोन.
चल हो चला चला. अहो म्हणा कुठली सिंगल सिंगल पर्सन
घ्या कुठली पण घ्या. सिंगल घ्या, कुठची घ्या, चला पटपट चला.
ठीक आहे.
कस्टमर आहेत त्या वाटे.
तर गाईज आता मी एकटा जाऊ. आता समज मी दमलो गाईज, आता जरा काला येत असेल तो इग्नोर करा. असं गाईज दमलो मी समजा, तर काय करायचं? माझे पार्ट मला पार्टनर बी नाही कोण. मी किती चप्पू मारू मारणार आहे बासा. चलो एकटा मारू का काय व्हिडिओ काढू. आता यावरे मधीन थांबल्या, बाकीचं मेंबर ते तिकडे ते आले, ते धीरज तिकडे आहेत. चला आता सिंगल पर्सनच चप्पू मारता. चप्पू चलो के ऐसा अरे ऐसा चलो.
ए जमते काय? ए जमते काय
ए माझे लाडाचे भाई रंजना ग, तुझा मैत्र झालाय जुना.
भाई? मला पार्टनरच नाही, दमलो गावच्या बार बार.
हे बघ, तुला द्यायची असेल ना कोपऱ्याला तो ह्यो असं बघ, असं ह्यो असं करायचा.
हो समजलं समजलं.
आमची व्हिडिओ नीट कर ना.
करले अजून कशी करू? ए, अख्खा दम सोडले. ए दमले का ना? फोटो करू.
पुष्पास.
अरे माही तांबाची कशी आहे तिला?
पुढचा मार ना, पुढचा मार.
कस
पाठीमागे पाठीमागे थांबल बघ.
असं काय? अरे ताव तर चालले हो.
अरे तो असा उलटा कर असा.
आता आता
चल आधी आधी.
चला चला चला. वन आधी टोकशील चप्पू मार की. अरे मोबाईल लिहिलो कुठं? फोटो कर. थांब आधी, थांब आधी, थांबून ठेव. यांना काही जमना ना आता वाटतं माझी बोट टोकल तर बाय ना.
धीरे माझी कार लवकर, धीरे माझी कार समोरच्या, धीरे धीरे.
हे काय? ए, माझी बोट टोकली, माझी बोट आतमध्ये गेली, आतमध्ये गेली बाबू. ती बोट टोकली की मी गेला.
थांब ए, थांब थांब, चेतन मागं फिरो. ए, आमच्या दोघांची व्हिडिओ काढ.
हे बघ
चेतन घे जागत.
आद्या टोकशील ते आद्या आद्या टोकली टोकली आधी आधे रिवाज आहे.
थांब ना, इकडं एक व्हिडिओ काढू दे ना चिक्किया.
चैतन घुसला. चैतन चैतन काय आहे? चैतन
अरे थांब ना चिक्किया. ए, थांब पाण्या काढू व्हिडिओ काढ ना दोघांची.
तर काय आता गाडीवर आलेलो आता. आता एक मोठा सीन झाला असता. आता मला दवाखान्यात न्यायची परिस्थिती आलीच ती काहीच. आता त्याला माहिती आहे का, मी तिथं ती बोट सोडली म्हणजे तर पहिले गाडी चालू करते, काही गाडी चालू करतो. जय शंभू बोले, जय श्रीराम. तिथे गाडी चालू अं, म्हणजे गाडी चालू होता गाडीच्या सिलिंगला काय केलं माहिती आहे का? थांब खाते पहिले. तिथं झाडाजवळ चाललेलो तर तिथे एक नारळाची फांदी बघा, ती अशी मी एवा इथं एवढं आहे म्हणजे इथे आहे, मी इथे आहे तर परफेक्ट इथं सामने भरलेली. फोटो दवाखान्यात न्यायची परिस्थिती आलीच ती. ती बी लांब आवरी गाडीचे गाडीचे गाडीची आवरी होती तर दवाखान्यात कंपल्सरी न्यायला लागला असता का बरसुदा दवाखान्यात नसतं न्यायला लागला म्हणा आता. मग ती परलीच तिथं नारळाची. ऐ आता नार ए ए पण नारळाचा झाड कसं पण नारळाची काय बोलतो ती फांदी परलीच ती. धीरज काय आहे भाऊस तिकडे. आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करा. चला बाय.